नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या भक्तांसाठी अतिशय उत्सवाचा आणि आनंदाचा दिवस असतो आणि तो आपापल्या परीने आपण साजरा करत असतो. गुरूंसाठी आपण जी काही आपल्याला जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे अन्नदान, वस्त्रदान किंवा दानधर्म अशा पद्धतीची आपण खूप कामे करतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि अनेक उपाय करतो आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर होण्यासाठी. आणि हे सर्व आपण करत असतो पुण्य मिळवण्यासाठी. आपल्याला पुण्य मिळावे आणि गुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी आपण हे सर्व करत असतो. पण हे सगळं करण्याच्या अगोदर एक सर्वात श्रेष्ठ अशी सेवा मी इथे तुम्हाला सांगणार आहे आणि ती सेवा केल्यामुळे लाखो पटीनं पुण्य तुमच्या पदरात पडणार आहे. त्याचबरोबर तुमच्या कितीही अडचणी असतील, कितीही कठीण समस्या असतील, त्यासाठी तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळणार आहेत. आणि शंभर टक्के ही प्रभावी सेवा आहे आणि मी इथे ती सेवा सांगणारच आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा व्हिडिओला आणि चॅनेलवरती जर नवीन असाल ना तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब पण करून घ्या. आता चला बघूया ती सेवा काय आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे आपल्या गुरूंच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाची सेवा करायची आहे. बाकीची कोणतीही सेवा केली नाही तरी चालेल, पण एक महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे आपले जे आईवडील असतात ते आपले प्रथम गुरु असतात आणि आपले आईवडील जर आपल्या जवळ असतील, राहत असतील तिथेच आजूबाजूला कुठेतरी तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्याकडे जायचं आहे किंवा त्यांना आपल्याकडे बोलवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या आईवडिलांना आपल्या घरामध्ये बोलावून, जर तुम्ही महिला सेवेकरी असाल तर तुमच्या घरामध्ये आईवडिलांना बोलवा आणि जर ते जवळ राहत नसतील, तुमच्या घरापासून खूप लांब राहत असतील तर काहीही हरकत नाही आहे. आपले सासू सासरे घरामध्ये असतात तेच आपले आईवडील समजून त्यांचीसुद्धा आपण इथे पूजा करून घ्यायची आहे. आणि जर पुरुष सेवेकरी असतील तर त्यांचे आईवडील त्यांच्यासोबतच असणार आहेत, तर त्यांचा काहीही प्रश्न येणार नाही आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करायचीच आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आता सेवा काय आहे ती मी तुम्हाला सांगते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेस तुम्ही ही सेवा करू शकता. छोटीशी सेवा आहे, अगदी पाच मिनिटाची सेवा आहे, जास्त काही वेळ लागणार नाही यासाठी. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर ही सेवा केली ना तर त्याचं पुण्य मात्र तुम्हाला जन्मोजन्मापर्यंत पुरेल इतकं मिळणार आहे. म्हणून ही सेवा खूप प्रभावी आहे, अतिशय शक्तिशाली आहे.
आणि ही सेवा केल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. कारण गुरुपौर्णिमेचा योग हा इतका महत्त्वाचा आहे ना, आपल्याला प्रत्येक वेळेला प्रत्येक गुरूंसाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आपले शिक्षक असतील, आपले आईवडील असतील आणि आपले जे गुरु आहेत, आपले जे देव आहेत, परमेश्वर आहेत, त्यांचेसुद्धा आपल्याला इथे आभार मानायचे आहे. मग गुरु फक्त आपले देव आहेत असं नाही आहे, आपले जन्मदातेसुद्धा आपले गुरु आहेत आणि ते आपले प्रथम गुरु मानले जातात. तर या दिवशी आपल्याला आईवडिलांची ज्याप्रमाणे आपण देवांची सेवा करतो त्याचप्रमाणे सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची आहे हे मी थोडक्यात सांगते. आपल्या आईवडिलांना पाटावरती बसवायचं आहे किंवा आसन द्यायचं आहे बसायला, काही ना काहीतरी द्या बसायला. ते बसवून झाल्यानंतर एक ताट घ्या किंवा परात घ्या आणि त्या परातीमध्ये आपल्या वडिलांचे पाय सुरुवातीला ठेवायचे आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चरण धुवून झाल्यानंतर आईचे सुद्धा पाय ठेवायचे आहेत आणि त्याचप्रमाणे धुवून घ्यायचे आहेत, पुसून स्वच्छ कोरडे करायचे आहेत. त्यानंतर आपण हळदी कुंकू घ्या, हळदी कुंकू लावायचे, दोघांच्या पायाला हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षता फुले वाहायची आणि त्यांना मनोभावे नमस्कार करायचा. आरती तयार करायची आहे. आरती त्यांच्या डोक्यावरती फुले, अक्षता हे सर्व टाकायचं आहे आणि एक आरती अशी ओवाळायची आहे त्यांना. आणि आरती ओवाळून झाल्यानंतर डोकं टेकून नमस्कार करून घ्यायचा आहे त्यांना आपल्याला. आणि एवढं झाल्यानंतर आपण त्यांच्याकडून जेव्हा आशीर्वाद घेण्यासाठी डोकं खाली टेकलेलं असतं त्यावेळेला ते आपल्याला दोन्ही हाताने भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यांच्या मनामध्ये इतका आनंद झालेला असतो ना, त्यांना खूप आनंद होतो. मी पहिल्याच गुरुपौर्णिमेच्या वेळेला माझ्या मम्मी पप्पांचंसुद्धा असंच पूजन केलेलं होतं आणि त्यांनी इतका भरभरून आशीर्वाद दिलेला होता मला, खरंच मला ते खूप छान वाटलेलं होतं. आणि त्यावेळेला माझं पारायणसुद्धा होतं त्यावेळेला आणि तो आनंद म्हणजे सर्वात मोठा आनंद आहे आपल्यासाठी आणि आपल्या गुरूंचा त्यामध्ये अतिशय मोठा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आपले गुरु म्हणजे प्रथम गुरु त्यांचा तर मिळणारच आहे, आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यासोबतच असतो, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तो लाखपटीने वाढत असतो. त्यामुळे ही सेवा छोटीशी सेवा आहे पण त्याचं पुण्य मात्र लाखो पटीने मिळणार आहे आपल्याला. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशीच ही सेवा करायची आहे आणि इतर वेळेला की करायला काही हरकत नाही आहे. पारायणाच्या वेळेलासुद्धा आपण करू शकतो, पारायण आपण कितीतरी वेळा करत असतो, त्यावेळेलासुद्धा करायची आहे, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी न चुकता ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक वर्षामध्ये बघा किती फरक पडतो, किती बदल होतात आणि लाखो पटीनं आपल्याला पुण्य तर मिळतंच, पण आपली कामे असतील ते सगळी मार्गी लागतात. प्रत्येकाच्या घरामध्ये सासूसासरे असतील तर त्यांना पण बसवा आणि त्यांचे चरण धुवून त्यांची ही छोटीशी सेवा करा. आणि जर आईवडील असतील तर आईवडिलांची करा, कुणाचीही करा, पण त्या दिवशी आपल्या प्रथम गुरूंची सेवा ही घरामध्ये घडलीच पाहिजे. त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे आणि खरंच आशीर्वाद मिळतो आपल्याला आणि आपल्या गुरूंची साथसुद्धा आपल्याला मिळते. तर ही होती छोटीशी माहिती गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा आपल्या आईवडिलांची कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.